घे ना बाबा तुझा घे फायदो तुम्ही रोल म्हणाल तेव्हा साहेब सुरू करतील पत्रकार महिंद्र भाऊ या तुम्ही रोल म्हणा तेव्हा साहेब बोलतील थांबा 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 ना काही कसली करता महिंद्र भाऊ या नाही येऊ दे त्यांना चेअरमॅन असून घेऊ द्या साहेब तुम्ही रोल रोल आ, तर आज आपल्या विधिमंडळाचं अधिवेशन नागपूरमध्ये गेल्या आठवड्यापासून सुरू आहे आणि या ठिकाणी अनेक विषयांवरती चर्चा होत आहे एक तर नागपूर ही आपली उपराजधानी आहे आणि विदर्भाच्या प्रश्नांवर विशेष करून या ठिकाणी चर्चा होत असते तर विषयावर चर्चा होतच होते विदर्भाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा करण्यासाठी अधिवेशन असतं तर आज मी या ठिकाणी आलेलो मी या ठिकाणी मारलेला आहे विधिमंडळाचा फेरफटका मी आज विधिमंडळाचा मारलेला आहे फेर फटका कारण मला द्यायचं आहे ठाकरे बुद्धा झटका त्यामुळं या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि आपण माझा जो रिपब्लिकन पार्टी आहे या रिपब्लिकन पार्टी जी आहे ती महायुतीमध्ये आहे आणि महायुतीला नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने यश मिळणार आहे जरी आम्ही एकमेकांच्या विरोधामध्ये लढलो असलो तरी आमचा तो गणिम कावा होता आम्ही एकमेकांच्या विरोधामध्ये उभे राहिलो पण पर नगर परिषदेमध्ये चर्चा फक्त आपल्या माहिती होती त्यामुळे ठाकरे बंधूंची चर्चा नव्हती किंवा काँग्रेसची फार चर्चा नव्हती त्यामुळे ठीक आहे तर आता मात्र निर्णय घेण्यात आलेला आहे देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आणि आदिदादा पवार रवींद्र चव्हाण यांनी चर्चा काय केलेली आहे आणि रिपब्लिकन पक्षाला सोबत घेऊन सगळ्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका एकत्रित लढण्याचं ठरलेलं आहे त्याप्रमाणे त्याच्यामध्ये रिपब्लिकन पक्षाला आपला हिस्सा मिळावा अनेक ठिकाणी रिपब्लिकन पक्षाची ताकद अनेक शहरामध्ये आहे त्यामुळे रिपब्लिकन पक्षाला काय जागा मिळाल्या पाहिजे या ही मी प्रयत्न करणार आहे त्यामुळं आता हे अधिवेशन जे आहे ते आता उद्यापर्यंत आहे महानगरपालिकेच्या निवडणुका दोन तीन दिवसात आणऊन होण्याची शक्यता आहे त्यामुळं मुंबई जी महानगरपालिका जी आहे आमच्यासाठी अत्यंत अस्तित्वाची आहे आणि मुंबईमध्ये आणि सगळ्याच महानगरपालिका जे आहेत जिल्हा परिषद आहेत पंचायत समिती आहेत या सगळ्या एकत्रितपणे लढण्याच्या संबंधातला निर्णय झालेला आहे आणि त्यामुळं महायुतीला प्रचंड अशा पद्धतीचं यश या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळणार आहे त्यामुळे माझा रिपब्लिकन पक्ष जो आहे हा माहिती सोबत आहे आणि महायुतीला प्रचंड यश मिळवून देण्यासाठी माझा पक्ष सातत्यानं प्रयत्न करत राहणार आहे माझा एक प्रश्न आहे दादर रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळावं ही मागणी गेल्या अनेक वर्षापासून होत आहे परंतु अद्यापही सरकार गंभीर दिसत नाही तुमची काय भूमिका आता एक तर मागणी आहे म्हणजे अनेक ठिकाणी बाबासाहेबांची नावं अनेक ठिकाणी म्हणजे स्टेशनला नाही ना ना पर आहे परंतु अनेक ठिकाणी बाबासाहेबांचे पुतळे आहेत बाबासाहेबांचं नाव आहे तेवढं मोठं नाव आहे त्यामुळं लो काय लोकांची मागणी आहे त्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे मी मागे मागणी केली होती की, की मुंबई ते सेंट्रलला कारण मुंबई सेंट्रल जंक्शन आहे त्यामुळे एखाद्या जंक्शनला बाबासाहेबांचं नाव असलं पाहिजे तर अद्याप काही तो निर्णय तर झालेलाच नाही आहे त्यामुळे लोकांच्या भावना अशा आहेत की जे चैतभूमी तर दादरच्या बाजूला आहे त्यामुळे दादरला दा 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 नाव मिळावं अशा पद्धतीची आपली लोकांची मागणी आहे आणि हा विषय राज्य सरकारचा आहे म्हणजे जरी रेल्वे स्टेशन जरी ते केंद्राच्या कत्यारीमध्ये असलं तरी नाव कुणाच द्यायचं त्या संबंधाचा निर्णय घेण्याचा राज्य सरकारला अधिकार आहे त्यामुळे मी एकदा मुख्यमंत्र्यांशी बोलून पक्षाची भूमिका पक्षाची भूमिका बाबासाहेबांना नाव त्या दादरला मिळत असेल तर आनंदच आहे म्हणजे लोकांची मागणी पण आहे आणि दादर शेषांना बाबासाहेबांना मिळालं पाहिजे अशी अनेक लोकांची मागणी आहे महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत त्या महायुती म्हणून लढण्याचं ठरवलेलं आहे त्यामुळे स्वबळावर लढून तेवढ्या जागा आम्हाला निवडणं अशक्य आहे त्यामुळं मुंबईसाठी आम्हाला एक पंधरा सोळा जागा मिळाल्या पाहिजे तर मध्ये सात आठ जागा मिळाल्या पाहिजे त्या पद्धतीने आमचा प्रयत्न सुरू आहे आज आमच्या कार्यकर्त्यांची बैठक झाली विदर्भाच्या आणि महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना आपण तसे सूचना दिलेल्या आहेत ज्या ज्या ठिकाणी आमची ताकद असेल त्या ठिकाणी ती जागा आम्हाला मिळाली पाहिजे आदुन केंद्रीय मंत्र्यांसोबत समाजकारिता मंत्रालयाचे उपस्थिती होते formatDate या प्रकारे सर्व मंत्रालयांचे सर्व सेक्रेटरींना आणि सचिवारपण होता आहे त्यांच्या आठच्या शब्दांची सूचीमध्ये सरकारमध्ये दोन्ही सभागृहामध्ये मिसळले नाही सरकारला काही सल्ला देणारा भाजप आणि इतर आंतरराष्ट्रीय पद्धतीने सुद्धा तो विरोधी पक्ष नेता जो त्याला जे संख्या असते त्याचं संख्येवरती विरोधी पक्षाने नेतृत्वाची जबाबदारी ते देण्यात येते त्यामुळं सध्या महाविकास आघाडीकडे तेवढी मोठी ताकद नाही आहे आणि त्यामुळे टेक्निकल त्यामध्ये अडचण आहे त्यामुळे महा, दूरिये दूरिये महा जर विरोधी पक्षांना नेता परवायचा असेल तर ते न्याय नियम बसलावे लागतील त्यामुळे सध्याच्या नियमाप्रमाणे ती जेवढी संख्या असायला पाहिजे तेवढी संख्या महाविकास आघाडीची नसल्यामुळं त्या ठिकाणी ती अडचण झालेली आहे आमच्या पार्लमेंटमध्ये असं झालं होतं की काँग्रेस पक्षाला फक्त ते चाळीस चाळीस पंचेचाळीस जागा असायच्या आणि त्यामुळे ते त्यांना ते पद मिळालं नव्हतं पण वेळेला दोन हजारच्या चोवीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला नव्याण्णव दावा मिळाल्या आणि त्या ठिकाणी आता राहुल गांधी आपण लिडर आहे त्यामुळे इथला जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये काय संख्या कमी होऊ शकते का त्याचा विचार अध्यक्षांनी करावा करा सरकारने करावा आणि हाऊसमध्ये विरोधी पक्षनेता असला पाहिजे असं माझं मत आहे जागा नाही माझी भूमिका आहे की नाही जेवढ्या जागा मग मागितल्या तर तेवढ्या जागा कुठं मिळत नसतं जर मग मागितल्या तर मिळत नाही पण नाही आमची भूमिका काय जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या जागा लढणार आम्ही वेगळा निर्णय घेऊन ते त्या ठिकाणी आम्हाला निवडणूक शक्य आहे भाजपच्या ने नेते म्हणतात का वेगळा विदर्भ ही आमची आमचा आमची भूमिका आहे भाजपचं म्हणणं मागणी बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे की स्वतंत्र विदर्भाची मागणी पहिली भाजपची आहे पण भाजपाच्या मागणी बरोबर ही रिपब्लिकन पक्षाची मागणी सगळ्यात अगोदर आहे आणि रिबवलीअन पक्षांनी सुद्धा स्वतंत्र विदर्भाची मागणी अनेक वेळेला केलेली आहे त्यासाठी परिषदे घेतलेली आहेत आंदोलन केलेलं आहे त्यामुळे माझ्या पक्षाची भूमिका अशी आहे की स्वतंत्र विदर्भ जो आहे तो होणं अत्यंत आवश्यक आहे कारण एक मे एकोणीसशे साठला स्वतंत्र विदर्भ झाला आणि त्यावेळेला त्याला त्यांना त्या जी आस्वादना दिली होती एवढी काँग्रेसच्या काळामध्ये का वाढली नाहीत आणि विदर्भाला जो आर्थिक न्याय मिळायला पाहिजे तेवढा न्याय न मे मे मिळाल्यामुळं या ठिकाणी मागणी होते पण या आंदोलनाची तीव्रता दिसत नाही आहे ज्या पद्धतीनं तेलंगणा आणि आंध्रामध्ये झालं की आंध्रापासून तेलंगणा ते वेगळा करण्यासाठी चंद्रशेखर कर राव आणि अनेक लोकांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन केलेलं होतं तसं आंदोलन हे विदर्भामध्ये दिसत नाही आहे त्यामुळं विदर्भातल्या लोकांनीही जर विदर्भ त्यांना हवा असेल तर हे आंदोलन थोडं तीव्र होणं अत्यंत आवश्यक आहे याशिवाय हा विषय सुटणार नाही राज्य सरकार स्वतंत्र मागणी बद्दल काही ऐकून तयार नाही तुम्ही पंतप्रधान मोदींकडे मागणी करणार नाही मागणी नाही मागणी आमची आहे आमची मागणी आमची मागणी आहे मागच्या वेळेला त्याच्या वेळेला हे तेलंगणात झालं त्याच वेळेला हे होणं अत्यंत आवश्यक आपण पण माझ्या पक्षाची स्वतंत्र विदर्भाच्या मागणीला पूर्णपणे पाठिंबा आहे मागणीला पाठिंबा नव्हे तर स्वतंत्र विदर्भ झालाच पाहिजे अशा माझ्या पक्षाची भूमिका आहे त्या अगोदर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की वेगळा विदर्भ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तो लग्न करत नाही करणार नाही असेही त्या बोलले होते मग ही भाजपची जर वेगळ्या विदर्भाची जर भूमिका असेल तर वेगळ्या विदर्भासाठी देवेंद्र फडणवीस समोर पुढे पुढाकार का घेत नाही पुढाकार त्यांचं लग्न झालेलं असल्यामुळे सध्या ते पुढाकार येत नाही आहे त्यांनी ते लग्न केलंय ना पण वेगळा विचार झाला नाही ना त्यांची बीजेपीची भूमिका आहे नाही म्हणजे आता एक तर म्हणजे विरोधकांनी अनेक वेळेला वेगळ्या ठिकाणी मारलेला आहे ढल्ला विरोधकांनी वेगळ्याच ठिकाणी मारलेला आहे ढल्ला म्हणून आम्ही त्यांच्यावर केलेला आहे हल्ला नाही सध्या विदर्भाचा मुख्यमंत्री आहे म्हणजे मुख्यमंत्री सध्या विदर्भाचाच आहे आणि त्यामुळे दोन हजार चौदा एकोणीसला विदर्भाचा मुख्यमंत्री होता नंतर एकोणीस नंतरही उपमुख्यमंत्री होते दे ते देवेंद्रजी आणि आता पुन्हा ते पाच वर्षासाठी मुख्यमंत्री झालेले आहेत त्यामुळे विदर्भाला तर हे मुख्यमंत्री तर मिळालेच आहे वसंतराव नाईक जे होते ते जवळजवळ अकरा वर्ष अकरा किती अकरा वर्ष इथले मुख्यमंत्री होते त्यामुळे विदर्भाला मुख्यमंत्री पद मिळालेलं आहे आणि आताही मुख्यमंत्री विदर्भाचेच आहेत मला वाटत सोमनाथ सोरंशी जो आहे तो परभणीमध्ये त्याचा मृत्यू पोलीस कोरडीमध्ये झालेला होता आणि पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाल्याची माहिती किंवा तशा पद्धतीची सूचना कोर्टांनी दिलेली आहे पण ज्या पोलिसांनी त्यांना मारहाण केलेली आहे त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे आणि मी त्या ठिकाणी ताबडतोब भेट दिलेली होती आणि त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या जवळ संविधान होतं आणि ते संविधान काचेमध्ये ठेवण्यात आलेलं होतं तर ती काच फोडून त्या ठिकाणी संविधानाचा अपमान करण्यात आला होता त्यामुळे त्या ठिकाणचे दलित बौद्ध तरुण आमच्या रस्त्यावर उतरले आणि त्यांनी आपल्या भावना तिथं व्यक्त केलेल्या होत्या त्यामुळं मला असं वाटतं की संविधानाचा अपमान करणाऱ्या ज्या व्यक्तीने अशा पद्धतीचा प्रकार काय केलेला त्याला अटक काय केलेलीच आहे पण ज्या पोलिसांनी मारहाण केलेले त्यांच्यावर अद्याप कारवाई नाही राज्य सरकारकडे माझी मागणी आहे की एका दलित तरुणाचा मृत्यू झालेला आहे त्याची हत्या झालेली आहे आणि अशा पोलिसांवरती

मी त्यांच्यासाठी आलो ते माझ्यासाठी आलेले नाहीत नाही बघितलं नागपूरमध्ये आलं म्हणून त्याचं स्वागत करण्यासाठी मी पुढे आलेलो आहे नाही नाही शिवशक्ती भीमशक्ती जी आहे ती मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ताकदवार आहे आणि मला असं वाटतं की उद्धव ठाकरे यांना सोडून आली एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली आली होती चाळीस चाळीस पाखरे उद्धव ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली आली होती जवळजवळ चाळीस सोबत फाकरे आता आम्ही चालू देणार नाही उद्धव ठाकरेंची <laughs> चला, चला, चला।, चला।